नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जिल्हा मध्यवर्ती बँक भरती दोन हजार पंचवीसची नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दहावीवर जागा आहेत, बारावीवर आहेत, पदवीधरवर आहेत. ऑनलाईन फॉर्म कधी भरायचा, शैक्षणिक पात्रता काय, नेमक्या जागा किती, याची संपूर्ण माहिती इथे आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. आणि ज्यांना ज्यांना अधिकृत जाहिरातीची पी डी एफ हवी आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करून सुद्धा वाचून घेऊ शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग नगर परिषद भरती किंवा वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची अत्यंत उपयुक्त अशी पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही ही पुस्तके खरेदी करू शकता. नगर परिषद भरती चौतीस प्रश्नपत्रिका संच तसेच वनरक्षक भरती बँक प्रश्नपत्रिका संच अशी ही दोन्ही पुस्तके आहेत. दोन्ही पुस्तके तुम्हाला जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन मिळून जातील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण अधिकृत जाहिरातीवर आलेलो आहोत आणि सुरुवातीलाच तुम्ही पाहू शकता the Parbhani District Central Cooperative Bank Limited Parbhani. तर परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेची ही जाहिरात आहे. जाहिरातीमध्ये सर्वात प्रथम त्यांनी महत्त्वाच्या तारखा दिलेल्या आहेत. वेबसाईट ओपन लिंक म्हणजे पंचवीस तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन तेही पंचवीस तारखेला आहे. ऑनलाईन फी पेमेंटचं सुद्धा पंचवीस तारखेपासून म्हणजे पंचवीस नोव्हेंबरपासून तुम्ही हा फॉर्म जो आहे तो भरू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता आणि तसेच वेबसाईट सुद्धा ॲक्टिव्हेट झालेली आहे. नंतर पहा, इथे जर आपण आलो समोर तर आपल्याला दिसेल की नेमके पद कोणते आहे आणि त्यासाठी जागा किती आहेत. तर सर्वात पहिलं पद आहे ते म्हणजे लॉ ऑफिसर, यासाठी दोन जागा आहेत. मिनिमम दोन इयरचा एक्सपिरियन्स इथे लागतो. दुसरं जर आपण पद पाहिलं तर चार्टर्ड अकाउंटंट आहे, या ठिकाणी एक जागा आहे चार्टर्ड अकाउंटची आणि चार्टर्ड अकाउंट तुम्ही असणं गरजेचं आहे. नंतर जर पाहिलं आपण I T officer आहे मिडल मॅनेजमेंटसाठी, तर तिथे तुम्ही जे काही एज्युकेशन आहे, बी कॉम्प्युटर सायन्स असो, बी टेक असो, कॉम्प्युटर सायन्स असो, तर ते त्यांनी सांगितलं आणि एम सी ए सुद्धा इथं लागू पडते. मिनिमम एक्सपिरियन्स दोन वर्षाचा मागितलेला आहे. नंतरचे जर आपण पदं पाहिले तर त्यासाठी एक्सपिरियन्स नाही आहे. जसं की चौथ्या क्रमांकाचं पद आहे, I T ऑफिसरच आहे, पण ज्युनियर मॅनेजमेंट असल्या कारणाने या ठिकाणी एक्सपिरियन्स मागितलेला नाही. नंतर जर पाहिलं पुढचं पद ते म्हणजे अकाउंटंट, तर अकाउंटंटच्या सुद्धा दोन जागा आहेत. जागा या ठिकाणी आहेत. सर्वात पहिले नाव आहे, त्यानंतर सर्वात पहिले नाव, पदाचं नाव, पद कोणतं आहे ते. नंतर जर पाहिलं तुम्ही तर इथे पद सांगितलेलं आहे, दुसऱ्या याच्यामध्ये त्यांनी व्हॅकन्सी सांगितलेल्या आहेत, तिसऱ्या याच्यामध्ये क्वालिफिकेशन आहे, नंतर एक्सपिरियन्स आहे आणि नंतर वय आहे. तर एक एक करून तुम्ही हा कॉलम पाहू शकता, याचा स्क्रीनशॉट देखील तुम्ही घेऊ शकता. सहाव्या क्रमांकाचं पद जर आपण पाहिलं तर ते आहे क्लर्क किंवा सपोर्ट स्टाफ त्याला आपण असं म्हणत असतो. एकशे एकोणतीस जागा क्लर्कच्या यामध्ये आहेत. ग्रॅज्युएट तुम्ही कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून असले तरी देखील चालणार आहे, फक्त मिनिमम फिफ्टी पर्सेंट मार्क्स तुम्हाला हवे. दुसरं जर आपण पाहिलं candidate having degree in computer science, म्हणजे खालील डिग्री जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. क्लर्कसाठी कोणताही एक्सपिरियन्स मागितलेला नाही. एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत वय आहे. नंतर जर पाहिलं आपण सहाव्या क्रमांकाचं पद तर ते आहे स्टेनोग्राफरचं. मात्र स्टेनोग्राफरसाठी तुम्ही स्टेनोग्राफरची परीक्षा पास असणं गरजेचं आहे. सातव्या क्रमांकाचं पद आहे ते म्हणजे सब स्टाफ पिऊन, पिऊनचं पद आहे, पाच जागा आहेत, मिनिमम दहावी या ठिकाणी क्वालिफिकेशन आहे, एक्सपिरियन्सची गरज नाही. नंतर जर पाहिलं आठव्या क्रमांकाचं पद तर ते आहे सब स्टाफ ड्रायव्हर. ड्रायव्हरसाठी दहावी पास तुम्ही असणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणं सुद्धा आवश्यक आहे. मिनिमम वय आहे एकवीस वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता पहा खाली त्यांनी आणखी काही माहिती सांगितलेली आहे, जसं की क्लर्कचं जे पद होतं त्याला मिनिमम पन्नास टक्के मार्क्स घेणं गरजेचे आहे ॲग्रिगेटमध्ये. नंतर आणखी काही सूचना दिलेल्या आहेत त्या सुद्धा तुम्ही वाचून घेऊ शकता. सॅलरी वगैरेच्या सुरुवातीचा जो काही प्रोव्हिजन पिरियड आहे तो तुमचा चोवीस महिन्याचा राहील असं यामध्ये त्यांनी सांगितलं. नंतर पहा खाली जर आपण पद पाहिले तर सॅलरी स्ट्रक्चर सुद्धा त्यांनी दिलेलं आहे, कशा पद्धतीचं राहणार आहे. डिटेलमध्ये ॲप्लिकेशन कसं करायचं तर ॲप्लिकेशन अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर फी भरायची आहे, डॉक्युमेंट स्कॅन आणि अपलोड करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा खाली त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की कशा पद्धतीचा फोटो अपलोड करायचा, कशा पद्धतीची साईन अपलोड करायची, त्याची त्याची डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन खाली त्यांनी दिलेली आहे. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. एक एक स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही जर तुम्ही वाचली तर तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकता. नंतर आपण पाहिलं पेमेंटचं, पेमेंटची डेट सुरुवातीलाच पाहिलं आपण, पेमेंट भरणे सुद्धा सुरू झालेलं आहे. जशी ऑनलाईन वेबसाईट सुरू झाली होती त्याच पद्धतीने पेमेंट सुद्धा सुरू झालेलं आहे. ज्यावेळी तुम्ही फॉर्म भराल त्यावेळी सर्वात प्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्यानंतर फी भरावी लागेल आणि नंतर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट स्कॅन करू शकता. आता पहा इथे सांगितलेलं आहे त्यांनी सिलेक्शन प्रोसेस. आपल्याला जर यामध्ये निवड करून घ्यायची असेल तर जी काही त्यांची एक्झाम आहे ती आपल्याला क्वालिफाय करावी लागणार आहे. मिडल मॅनेजमेंट म्हणजे अगोदर पद दिलेलं आहे आणि त्यानंतरचा जो काही पेपरचा तुमचा पॅटर्न आहे तो सुद्धा त्यांनी सांगितला. दुसरं पद जर आपण पाहिलं तर ते आहे ज्युनियर मॅनेजमेंट म्हणजे बँकिंग ऑफिसर, क्लर्क ज्याला आपण असं म्हणू शकतो, त्याचा देखील तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि तिसरं जर आपण पाहिलं स्टाफ असो म्हणजे पिऊनचं जे पद आहे त्यासाठी कसा सिलेबस आहे म्हणजे कसा पेपर पॅटर्न राहणार आहे त्याची माहिती त्यांनी दिली. इथे जर आपण पाहिलं पिऊनसाठी तर इंग्लिश लँग्वेज तीस प्रश्न आहेत, नंबरिकल ॲबिलिटी तीस प्रश्न आहेत आणि रिझनिंग ॲबिलिटी पस्तीस प्रश्न आहेत. अशा पद्धतीने नंबरिकल ॲबिलिटी सुद्धा पस्तीस प्रश्न आहे. तिन्ही मिळून म्हणजे तीनच विषय आहेत, इंग्लिश, नंबरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग ॲबिलिटी अशा पद्धतीने तीन विषय आहेत. पिऊनसाठी शंभर प्रश्न राहणार आहे, शंभर मार्क्स त्याला राहणार आहे आणि साठ मिनिटाचा कालावधी तुमच्याकडे असेल. मात्र पेपर जो आहे तो इंग्लिश सेक्शनमध्ये राहील, म्हणजे इंग्लिश लँग्वेजमध्ये राहणार आहे. नंतर पहा खाली आणखी काही माहिती दिली त्यांनी डिटेलमध्ये एक्झामबद्दल, तुम्ही ही वाचून घेऊ शकता जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता. जागा सुद्धा वर दिलेल्या आहेत त्यांनी, त्याचे आपण स्क्रीनशॉट काढलेलेच असतील, नशीन काढले तर तुम्ही सविस्तररित्या ही पीडीएफ सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. आणखी महत्त्वाची बाब सांगायची राहिली होती ती म्हणजे एक्झाम फी. तर एक्झाम फी तुम्हाला आठशे रुपये भरावी लागणार आहे, प्लस त्यामध्ये अठरा टक्के जी एस टी लागणार आहे, म्हणून टोटल फी होत आहे आपली नऊशे चौवेचाळीस म्हणजे साडेनऊशे पर्यंत फी या ठिकाणी आपल्याला परीक्षेची भरावी लागणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. काही माहिती राहिली असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. काही सजेशन हवे असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आणि जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर सविस्तर जाहिरात डाउनलोड करून एकदा ती वाचून घ्या, म्हणजे सर्व तुमचे डाऊट्स या ठिकाणी क्लिअर होतील. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.